वेदव्यास यांना महाभारत हे जगप्रसिद्ध महाकाव्य लिहायचं होतं, म्हणून त्यांनी गणपती बाप्पांना ते लिहिण्यासाठी विनंती केली. तेव्हा गणपती बाप्पांनी त्यांच्यासमोर एक अट ठेवली की तुम्ही न थांबता या श्लोकाचं पठण करायचं आणि मी न थांबता ते लिहिणार. दोघेही महान महाकाव्य लिहिण्यास बसले, पण नियतीच्या मनात दुसरंच काहीतरी होतं. गणपती बाप्पा लिहित असताना ते ज्या लेखणीने लिहित होते ती लेखणी मध्येच तुटली. मग बाप्पांनी स्वतःचा दात तोडून तो दात लेखणी म्हणून वापर केला आणि महाकाव्य लिहून काढलं, पण ते थांबले नाहीत. ह्या गोष्टीचे तात्पर्य एकच की प्रत्येक काम हे पूर्ण करण्यासाठी घ्या. अडचणी येतील, परंतु त्यावर मात करा आणि हाती घेतलेले काम पूर्ण करा, संपवा. मग बघावं तर काम किती छान होते ते.